नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, varsha fashion या YouTube चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर टायटल आणि थंबनेल बघून तुम्हाला समजलंच असेल आजचा आपला व्हिडिओ कशावरती आहे. तर लांबीला उंचीला जास्त मोठा असलेला परकर कमी कसा करायचा रेडीमेड, तेच मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. कारण की मला एका ताईंची रिक्वेस्ट आली होती, जेव्हा मी बघा पावसाळ्यामध्ये कपडे सुकवण्यासाठी जुगाड दाखवला होता त्यावेळेस त्यांची कमेंट आली होती की परकर उंचीला कमी कसा करायचं ते दाखवा म्हणून. त्यांची कमेंट पण मी तुम्हाला स्क्रीनवरती लावेल आणि तुमच्या जशा रिक्वेस्ट येतात ना त्यांची मी स्क्रीनशॉट काढून ठेवत असते, मग मला जसं जमेल त्यावरती मी व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करत असते. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये आपण व्हिडिओला सुरुवात करू.
तर परकरची उंची कशी कमी करायची हे तर मी तुम्हाला दाखवणारच आहे. त्याचबरोबर आपण परकरची जी नाडी आहे ती मध्ये जाते ना, तर ती मध्ये जाऊ नये म्हणून एक जुगाड बनवणार आहोत. एक ट्रिक आहे ती तुम्हाला फार आवडणार आहे. कारण की हमेशा काय होतं, परकरची जी नाडी असते ना ती आपल्याला घालताना नेसताना साडी तर ती निघून जाते, मग पुन्हा व्हावं लागतं. तर ती सगळ्यात लास्टला तुम्हाला मी टीप दाखवणार आहे, म्हणजे काय जुगाड आहे तो. आणि माझा झालरवाला परकर आहे बघा खालच्या साईडने. तुमचा जर बिगर झालरवाला असेल तर तुम्ही खालच्या साईडने पण उंची कमी करू शकत होता, पण आपल्याला आता वेगळ्या पद्धतीने करायची तर ते मी तुम्हाला दाखवणारच आहे पुढे.
नक्कीच तुमच्यासाठी आजचा हा व्हिडिओ युजफुल ठरणार आहे. तर प्लीज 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 लाईक करा, शेअर करा आणि असेच नवीन नवीन आणि युजफुल आणि युनिक व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या varsha fashion चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला आता सुरुवात करूया. तर सर्वत्र अगोदर मैत्रिणींनो आपल्याला जो परकर आहे तो अशा पद्धतीने ओपन करून घ्यायचा आहे बघा या पद्धतीने. आता तुम्हाला कितपत हाईट पाहिजे त्यानुसार तुम्ही हे कमी करू शकता आणि जर तुम्ही डायरेक्ट अंगावरती लावून बघितलं तरी पण चालेल, किंवा मग तुमच्याकडे एखादा जुना परकर असेल मापाचा तर तो ठेवून पण तुम्ही अशा पद्धतीने याची माप माप घेऊ शकता. बघा सिंपल अशा पद्धतीने पूर्ण ओपन करून पण घेऊ शकता किंवा मग डायरेक्टली एक फोल्ड करून पण तुम्ही याचं माप घेऊ शकता अशा पद्धतीने. म्हणजे किती तुम्हाला उंची कमी करायची त्याची तुम्हाला आयडिया येईल. तर बघा एवढा परकर माझा मोठा आहे हा, ठीक आहे. अशा पद्धतीने तर मी हा घेऱ्याच्या साईडने कट नाही करणार, तर वरच्या साईडने आपण हा अशा पद्धतीने अगोदर टाकून घेऊ बॉटम पर्यंत.
तर या पद्धतीने मापाचा जो परकर आहे तो मी अशा पद्धतीने बॉटमपासून ठेवून घेतलेला आहे. आणि वरती बघा आपल्याला एवढा वाढव आहे तर तिथे आपण एक बोट वाढव ठेवूनच मार्किंग करणार आहोत, कारण की धुतल्याच्या नंतर पण आपला जो कॉटनचा परकर असतो ना तो आकसतो त्यामुळे. आणि बघा वरती जी नाडीवाला पार्ट आहे ना जाडवाला, तर बघा तो जो नाडीवाला पार्ट आहे ना तेवढाच आपल्याला कट करून घ्यायचा आहे, बाकी कुठलाच पार्ट कट नाही करायचा. आणि त्याच्यात ववलेली जी नाडी होती ना रेडीमेड नाडी, ती पण मी काढून घेतली, ती नंतर आपल्याला उपयोगी येणार आहे. आता यानंतर बघा मी जो मापाचा परकर होता तो काढून ठेवला आणि ही जी मार्किंग आहे ना हीच आपल्याला बॅक साईडने पण छापून घ्यायची आहे किंवा मारून घ्यायची आहे, म्हणजे जेवढं अंतर आहे तेवढं. आणि कडेने पण मी थोडासा पार्ट आहे तो उसवून घेतला, ठीक आहे. अशा पद्धतीने मी इकडच्या साईडने पण ही जी मार्किंग आहे ती करून घेत आहे. आता ही जी मार्किंग आहे ती कितीपर्यंत आहे ते मोजून घेतलं. इकडनं चार इंच आहे तर इकडनं पण चारच इंचावरती आहे. तर चला शिलाई मशीनवरती दाखवते कशी टीप मारायची ते.
तर सर्वात अगोदर आपण हा जो कडेचा पार्ट आहे ना हा आपल्याला सिंगल फोल्ड करून घ्यायचा आहे या पद्धतीने.
जो नेसते बाजूला आहे तो.
तर अशा प्रकारे आपण हा जो कडेचा पार्ट होता ना तो जास्तीचा थोडासा उसवून घेतलेला तो या स्टेजला आपण टीप मारून घेत आहोत. बघा इकडच्या साईडने पण अशा पद्धतीने टीप मारून घेत आहोत या पद्धतीने. आणि त्यानंतर बघा आपल्याला आता ही जी परकर आहे ना तो अगोदर सिंगल फोल्ड करायची, लगेचच डबल फोल्ड करून नाही घ्यायची, कारण की आपल्याला माप मग नंतर परफेक्ट कळण्यासाठी मी अगोदर इथे सिंगल फोल्ड करून घेत आहे परकरला या पद्धतीने. तर कडेपर्यंत आपण अगोदर ही सिंगल फोल्ड करून स्टिच करून घेतली. आता यानंतर आपल्याला बघा जिकडनं ही फोल्ड केलेली पण मी तुम्हाला व्यवस्थित दाखवते. आता अगोदर मी ना अशा पद्धतीने एक टाचणी लावून बघत आहे, म्हणजे मला कितपत पाहिजे परकरची उंची ते मी अंगावर पण लावून बघणार आहे पुन्हा एकदा. तुम्ही जिथे मार्किंग केली तिथून पण डायरेक्ट घडी घेऊ शकता, पण मी थोडीशी वरती घेतली आणि एक टाचणी लावून बघते अगोदर, म्हणजे लावून बघते, जर वाटलं तिथपर्यंत तर इथूनच स्टिचिंग करायला सुरुवात करील. तर अगोदर आपण इथे टाचणी लावून घेऊ. तर बघा या पद्धतीने मी टाचणी लावून घेतली दुसऱ्या साईडने पण, आणि हा फक्त अंगावरती असा लावून बघायचा म्हणजे आपल्याला बरोबर आहे की नाही उंचीला ते. तर मोठाच झाला आहे, म्हणजे जिथून मार्किंग केली तेवढंच आपला बरोबर आहे, इनफ आहे तेवढंच. तर बरोबर आता आपण जिथून मार्किंग केलेली आहे ना तिथून खालीच हा परकर आहे तो फोल्ड करून घेऊया. आणि ह्या ज्या परकरला आहे ते आपल्याला अजून एक फोल्ड करायची, कारण की ही खूप मोठी घडी झालेली आहे, त्यामुळे मी अजून एक फोल्ड करते. अगोदर आपण एक सिंगल केली, आता पुन्हा एक फोल्ड केली म्हणजे डबल फोल्ड झाला आपला कपडा. आणि स्टार्टिंगला अशा पद्धतीने मशीन मागे पुढे करत आपल्याला इथे लॉकची टीप देऊन घ्यायची आणि पूर्ण जी परकरची पट्टी आहे, कमरेची पट्टी, नाडी वावण्याचा पार्ट, तो आपण या स्टेजला अशा पद्धतीने स्टिच करून घेऊया. आणि बघा अशा पद्धतीने टीप आलेली आहे आणि फक्त एक का दोन ठिकाणीच चुने आलेले आहेत, बाकी कुठेच चुनी वगैरे काही येत नाही, थोड्याशाच कापडाला येते आणि ते काही एवढं कळून येत नाही, कारण की तो परकर आपण तसं पण नाडी बांधल्याच्या नंतर ती थोडंसं म्हणजे कडेकडेला सरकवून घेतच असतो ना, मग ते काही एवढं कळून येत नाही आणि आतील साईडने असतो त्यामुळे. तर बघा मी तुम्हाला पुढे पण म्हणजे टीप मारून झाल्याच्या नंतर पण एकदम जवळून दाखवते. तर जशी मार्किंग केलेली होती ना तिथपर्यंतच मी हा जो परकर आहे ना कमरेच्या साईडने तो फोल्ड करून स्टिच करून घेतलेला आहे आणि ते पण आपण लॉकची टीप देऊन घेऊया.
तर बघा अशा पद्धतीने आपण ही जी टीप आहे ती देऊन घेतलेली आहे आणि बघा वरच्या साईडने ती अशा पद्धतीने दिसत आहे. आता थोडंफार कुठे कुठे चुने येतेच आणि तसं पण आपण नाडी सरकवल्याच्या नंतर परकर हा आतल्या साईडने असतो, त्यामुळे एवढं काय वाटत नाही. थोडेफार एकदम नॉर्मल कुठेतरी किंचित अशी आपली ही जी चुन्नटे आहे बघा, म्हणजे चुनी फक्त इथे एक पडलेली आहे आणि इथे एक, बस, बाकी कुठेच आपल्या चुन्या वगैरे आलेल्या नाही. आणि अशा पद्धतीने आपला हा जो परकर आहे तो म्हणजे जी नाडी नाडी वावण्याचा पार्ट आहे तो अशा पद्धतीने आपण स्टिच करून घेतलेला आहे बघा. आणि आपल्या परकरची उंची आपण अशा पद्धतीने कमी करून घेतलेली आहे. तर मी तुम्हाला पुन्हा एकदा हा लावून दाखवते.
तर बघा एवढं मला पाहिजे होतं तर एवढं इनफ आहे, एवढीच हाईट मला पाहिजे असती परकरची, कारण की मग साडी खालीपर्यंत येते. तर या पद्धतीने आपण ही जी परकरची उंची आहे ती कमी करून घेतलेली आहे. तर नक्कीच मैत्रिणींनो तुमच्यासाठी आजची जी आयडिया आहे ती युजफुल ठरली असेल. आणि आतमध्ये आपण नंतर आता पूर्ण परकरला टिपा मारून घेऊ आणि नाडी पण याच्यामध्ये वळून घेऊ. आणि या पद्धतीने तुम्ही पण तुमच्या परकरची उंची आहे ती कमी करू शकता जसं पाहिजे तुम्हाला त्यानुसार. तर नक्कीच तुमच्यासाठी आजची जी आयडिया आहे ती युजफुल ठरली असेल तर प्लीज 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 जाता जाता लाईक करा, शेअर करा आणि असेच नवीन नवीन युजफुल आणि युनिक व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या varsha fashion चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. त्यानंतर अगोदर आपण जो कमरेचा भाग होता तो कट केलेला होता जाडवाला पार्ट ना, त्यातली जी नाडी होती ती मी बाहेर काढून ठेवली होती. आता ही आपल्याला वळून घ्यायची आणि मग तुम्हाला ती ट्रिक सांगते. त्यानंतर मैत्रिणींनो परकरमधली जी नाडी आहे ही एक टिप्स आहे, शेवट दाखवत आहे मी तुम्हाला. तर बघा आपण ही परकरमध्ये नाडी ओवून घेतल्याच्या नंतर बघा बघा आपण असं ओढलं की बघा इकडनं जी नाडी आहे ती मध्ये जाऊ शकते, तर ती मध्ये जाऊ नये म्हणून त्यासाठी एक ट्रिक सांगते मी तुम्हाला. इकडनं पण ओढल्याच्या नंतर बघा ही जी नाडी आहे ती मध्ये जाऊ शकते, तर ती तशी होऊ नये त्यासाठी एक कमाल ट्रिक मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. म्हणजे तुम्हाला पुन्हा अशी सेफ्टी पिन घेऊन पूर्ण जी नाडी आहे ती वळून घ्यावं लागते जेव्हा पूर्ण नाडीमध्ये जाते त्यामुळे, तर तसं होऊ नये त्यासाठी बघा हे जे दोन्ही नाडीचे पदर आहेत ते आपल्याला व्यवस्थित असे सारखे करून घ्यायचे. अशा प्रकारे पद्धतीने सारखे करून घेतल्याच्या नंतर बघा इथे आपल्याला एक सेंटर मिळालेला आहे. आता इथे मी एक मार्किंग करून घेते या पद्धतीने आणि इथे सेंटरला आपल्याला यावरती एक स्टिच करून घ्यायचं आहे, म्हणजे आपली जी नाडी आहे ती मध्ये जाणार नाही त्यासाठी. तर बघा या पद्धतीने मी इथे सेंटरला एक स्टिच करून घेतलेली आहे. आता मी तुम्हाला पुन्हा ही नाडी ओढून दाखवते म्हणजे तुम्हाला कळेल मध्ये जाणार नाही. बघा तुम्ही परकरलाच नाही ड्रेसच्या पंजाबी ड्रेसच्या वगैरे कुठल्याही तुम्ही नाडीचं वापरत असाल तर बघा अशा पद्धतीने आपण किती पण ओढली ना ती आता मध्ये जात नाही, म्हणजे अशा पद्धतीने ती एकदम इथे बघा स्टिच केल्यामुळे ती लॉक झालेली आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही ही ट्रिक आहे ती तुमच्या रेग्युलर नेहमी वापरणाऱ्या साडींवरच्या परकरला अशा पद्धतीने करू शकता. बघा आता ओढल्याच्या नंतर ही नाडी आपली इथे स्टिच केल्यामुळे पक्की झालेली आहे. मग आपण तुम्ही अशी जरी ठेवली तरी आता ही नाडी मध्ये जाणार नाही, कोणत्याही साईडने ओढली तरी ही नाडी मध्ये जाणार नाही. ही ट्रिक तुम्हाला कशी वाटली ते सांगा मला नक्की कमेंट करून, आणि या अगोदर तुम्हाला ही ट्रिक माहीत होती का ते पण मला कमेंटमध्ये नक्की सांगा, आणि आवडली असेल तर प्लीज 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 एक लाईक नक्की करून जा.
तर मैत्रिणींनो आजच्या दोन्ही पण आयडिया तुमच्यासाठी नक्कीच युजफुल ठरल्या असतील. छोटीशी ट्रिक होती पण खरंच ही खूप उपयोगी आहे. तुम्ही पंजाबी ड्रेसचा असू द्या, रेग्युलर कोणत्याही प्रकारच्या नाडीला तुम्ही अशा पद्धतीने ट्रिक आहे ती फॉलो करू शकता. तर वेळात वेळ काढून तुम्ही आपला आजचा हा व्हिडिओ इथपर्यंत बघितला त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप मनापासून धन्यवाद. भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye. Thanks for watching. Shri Swami Samarth. Jai Jijau, Jai Shivray.